सकाळचे ठीक 7 वाजलेले आहेत आणि आमचं पॅकिंग करायचं चाललंय. काय पॅकिंग करते ग सकाळ सकाळ? काय पॅकिंग करते?
आता हे जायचंय म्हणल्यावर उघडं ठेवून कसं जायचं?
नवी साडी घातली आज.
फिरायला फिरायला चालली मैत्रिणींनो, यायचं का तुम्हाला?
बर.
चला मामाच्या घरी जायचंय.
बघा मामाचं घर सकाळचं उदबत्ती लावून गुरुदत्तांना स्वामीला तिकडं स्वामींची आरती.
ही पॅकिंग न्यायचंय जाताना आणि हे रात्री भरून ठेवलं सांडगं ते, मग ते
इकडं मसाला पॅक करून ठेवलाय आणि
सांडगं वाळलं की भरावं लागतं ते ना,
कुळकुळ वाजतात पण ती.
लय उघडं ठेवून जमत नाही.
बर.
म्हणजे एक 4 दिवस वाळलं का नाही की लगेच पॅकिंग करावं लागते. पॅकिंग करायची नाही तर थापीला लावायचं, संपून नाही द्यायचं अजिबात.
बाय तू निघाली की पॅकिंगची सुरुवात करते.
एवढंच पॅक करायचं झालं.
मी 15 मिनटं झालं उरकून बसलो.
मग ही पॅकिंग करता येत नाही, म्हणजे ही ताईला नाणीला भरता येतं पण पॅकिंग करता येत नाही. आपण कुठं चालू ना तरी आपल्या कामावरती आपलं लक्ष पाहिजे.
हो, पण त्यांना बी कधी शिकवायची तू?
शिकतेत की तरी. हा हा ठेवा आली. पल्लवी निघालाय आमच्या बरोबर, भाऊजी, मी, पल्लवी, देश बाप्पा.
आम्ही 4 लोक.
हा मस्त पैकी चाललोय फिरायला.
ओके.
हम्म. अगं ते गॅस भरताना उतरावं लागतं ना. हा.
काय झाड.
हम्म. इथल्या गॅस पंपावरती एवढी नसते गर्दी, तिकडं बारामतीतल्या गर्दी असते.
मी पण तुम्ही लगेच कट केला का?
सवय. हा, सवय नसल्यामुळं.
<laughs>
काय म्हणते मग?
काय नाही आता बऱ्याच दिवस चाललंय आम्ही आता फिरायला दोघी जण.
चाललोय फिरायला. सकाळ सकाळ.
मस्तपैकी शुभ सकाळ तुम्हाला सर्वांना.
हा, आम्ही चाललोय राशींच्या देवीला पण चाललोय आणि दुसरीकडं पण चाललोय अजून एका एका ठिकाणी.
<laughs>
तुम्हाला सांगते कुठं कुठं चाललोय ते.
आमची विषय असा आहे की अशी जावे ना, म्हणजे मी म्हणत नाही की त्या माझ्यासाठीच करतात, म्हणजे पहिल्यापासूनच रिलेशन असे आमचं की सगळ्यांना अशी जाव मिळावं.
ट्रेनिंगला चाललोय आम्ही. हा. हा, कस काय?
<laughs> काय नाही, फक्त चांगले विचार असतात तुमचे आणि त्या दुसऱ्याला पण तुम्ही नेता, त्याच्यामुळं जरा भारी वाटतं मला पण.
कसं होतं माहितीये का, आपण पुढे जात असताना आपण सगळ्यांचा चांगला विचार करायचा असतो. ज्यावेळेस आपल्या मनात काय असतं ना, आपण ज्यावेळेस पुढच्यांचा चांगला विचार करत ना, त्यावेळेस परमेश्वर आपल्या पदरात झोळीत चांगलंच टाकत असतो पल्लवी.
<laughs>
म्हणून मी नेहमी बरं आताच नाही करत, तिला विचारा, कारण का हे रिलेशन आता 4 वर्ष 3 वर्ष झाले युट्यूब चॅनल काढलाय म्हणून हे
आताच नाही, माझं जसं लग्न झालंय का नाही 2005 मध्ये मला काहीच कळत नव्हतं, तेव्हापासून त्यांनी जीव लावलाय मला पण नाही, आमच्या मोठ्या जाऊबाईंना पण लावलाय आणि बरंच सगळ्यांसाठी काय काय करतात, त्याच्यामुळं त्यांचं देव अजून चांगलं करो हीच अपेक्षा आहे.
चांगलं झालं की सगळ्यांच्या आशीर्वादाने खटपटी करत गेलं का नाही, आपण धडपडत गेलं का नाही मैत्रिणींनो, परमेश्वर आपल्या झोळीत टाकत असतो.
नाही, चांगलं तर आहे. हम्म.
कसं राहतं, चांगलं कमवायला लय लागतं आणि घालवायला क्षण लागत नाही. पहिल्यापासून तुम्हाला सांगते कसं राहतं, आपण सगळ्यांसाठी करत राहायचं असतं. फुल ना फुलाची पाकळी, कारण का आपण वयाने पण मोठं आहे या आणि मानाने पण मोठं आहे, म्हणले आपलं कर्तव्य असतं बारक्यांना सांभाळून घ्यायचं, आहे का नाही?
बरोबर.
ज्यांना आवडन ते घेतात आपल्याकडून काय घ्यायचं ते, ज्यांना नाही आवडन ते सोडून देतात. काहींचं कसं राहतं, आपण फक्त मार्ग दाखवतो.
बऱ्याच जणी कमेंट करून इन्स्टावरती मला म्हणतात की तुम्ही सख्या बहिणी बहिणीत का, तर आम्ही सख्या जावा जावा आहोत, फक्त आम्ही सेपरेट राहतो, पण काही कार्यक्रम वगैरे असले की एकत्र करतो. आता परत एकदा सांगते कमेंटमध्ये, म्हणजे सांगा तुम्ही की जोडी कशी आहे.
हा,
आणि विषय असा की ते आपलं बघतात, माझं मी बघते.
ती MIDCत 9 वर्ष राहिला होती.
हा ताई पण होते की तुम्ही?
मी 2-3 वर्ष होती, पण पहिले आमचा 9 वर्ष होता.
हा, मी 9 वर्ष राहिला होती 12 MIDC मध्ये.
तिची दोन्ही मुलं तिला तिकडं झालं ते इथं तिथं ना ती आलेली इथं किती 7 वर्ष झाले, 7 वर्ष झालं ती गोजूबावीला.
7 वर्ष झाली आता.
आणि तिला बळच आणली होती वडीत वडीत, तिचं गाबाळा बेस भरून आणलंय.
<laughs> ताईंनीच आणलं इथं, म्हणलं आपल्या रानात राहायला चल घरदार. आता वस्ती आमची इतकी भारी झाली का नाही, वाटतच नाही की आम्ही फॉरेस्टमध्ये, कारण हायवे झाला.
कसं असून दे हो, माणसं वनात राहायला जातात ते राहतात का नाही? आपण सुख सुख कुठं या, 100 माणसात असलं तरी कधी कधी सुख नसतं आणि एकटं असलं तरी कधी कधी सुख नसतं. आपण मानण्यावरती ना.
कसं आहे, स्पष्ट आमच्या ताईंना ना स्पष्ट बोलायला आवडतं. जी स्पष्ट बोलतं का नाही ते चांगलं असतं, आणि जी शांत बसतं ना ते माणूस लय बेकार असतो.
गब्बशीन गैरविश्वासी काय काय लोक असतात ते.
मग त्याच्यामुळे ना त्यांचं बोलणं स्पष्ट असतं आणि फडदिरेन तोंडावर बोलतात. मग कधी कधी मला पण लय ओरडतात, पण मी काय एवढं राग मानत नाही, मी पण रुसते.
तिच्या चांगल्यासाठीच खवळती.
<laughs>
ती ज्या दिवशी म्हणन का नाही तुम्ही मला खवळू नका, मला सांगू नका, त्या दिवशी त्याच्यानंतर तिला मी कधीच सांगणार नाही. पण ती जवळ मी आणि हिला मी कधी कधी बोलती पण लय बोलते, असं नाही की बोलत नाही, पण मला वाटत ना चला जिथं तिथं चुकलंय मी तिथंच खवळते, जिथं चुकलेलं नाही तिथं नाही खवळत मी तिला. चल इकडे जाऊ पुढं, ती तुला असं कारण नसताना कधी खवळली का? हसा हसा आणि मग
नाही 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 नाही, कधीच नाही, कधीच नाही.
त्याच्यामुळेच मला वाटतं बाबा तिचं चांगलं व्हावं, बस एवढीच माझी इच्छा आहे.
नाही, सगळं चांगलं आहे, त्यांना वाटतं अजून चांगलं हो, असं काय
हां, अजून बी ते म्हणले ना साड्यांचं ताई मी करते, तरी तिला मी करायला लावाय माझी तयारी, फक्त तिने करावं.
नाही. माझं काय झालंय, मी फेरोरो कंपनीमध्ये जाते, तिथं PF वगैरे एक्स्ट्रा मिळतो ना, आणि घराजवळ जवळ आहे कंपनी फेरोरो.
सकाळचं आणि लवकर जाते ग मैत्रिणींनो.
नाही नाही, ते पण होईन एक दिवस. आता युट्यूब चॅनल आले, आता इन्स्टाला झालं
तिचं वाईज घराचं ह्याचं काम झालं का नाही, ती म्हणली की मग करू. तिचं तिचं बंगल्याचं काम झालं का नाही घराचं की मग नक्की करायचं.
घराचं चाललंय काम जरा, माझं पण घराचं होईनच काम.
<laughs>
Bye bye.
Jogeshwari मिसळ. बस बस की भाऊजी काय घ्यायचं?
मला लई
चहा घ्यायचा काय?
चहाच घ्यायचा वय. बस.
बस.
त्याला काय पाव बुडवून चहा बिस्किट नाही आपलं.
चहा आणि पाव वय.
हम्म.
मग 5 तरी चहा लागते ना मला.
लागा मग.
एवढ्याने काय व्हायचंय तवा, एकच घास बुडायचा ह्यात माझा.
दोन पाव घेते का मग?
नका
सकाळ सकाळ पाहू बाई.
हा, चहा चहा बटर कसं खातो आपण जसं चहा पाव.
द्या. या मैत्रिणींना चहा प्यायला सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. आणि हा चहा आम्ही पित आहे बिग वन मध्ये.
हो, बिग वन मध्ये चाललाय.
हे राशीनला का?
सॉरी सॉरी, राशीनमध्ये. <laughs> जोगेश्वरी मिसळ. राशीनमध्ये, राशीनमध्ये.
बिस्किट आता कुठे मला सांग. ठीक आहे, चालते, ठेवू का मग? जेवण करतो, जेवण.
जेवायला काय घ्यायचंय?
हो, कशाला सांगते?
काय जेवाय काय घ्यायचंय?
मला 4-5 मिस कॉल पडले. म्हणते सेकंड शिफ्टला काम. बरं हा.
जेवाय काय घ्यायचंय?
काय घ्यायचं बोला.
शिपी आमटी.
हा, शिपी आमटी घे.
भाकरीचा गटोडा आणले घरनं.
हा, भाकरी आणली तर ना.
हा, आणि दिसा नाही इथं व्यवस्थित पण.
कामाला यायची होती. फर्स्ट शिफ्टचं काय झालं?
शिपी आमटी काय?
त्रिमूर्ती आहे तर पण एक मूर्ती घरी आहे आणि ह्या दोन मूर्ती आल्यात.
वाढतात ना मग.
मधली मूर्ती आली, कडेची आली या आणि एक अजून एक मूर्ती घरी आहे.
अगले हफ्ते में आ जाएगा.
आ जाएगा ना? येस. ताट दाखव ग शिपे आमटीचं पले.
बघा, शिपी आमटी बघा.
कर्जतची प्रसिद्ध
रिकमेंडेशन देना मग देतो.
कर्जतची प्रसिद्ध शिपे आमटी.
सीपी आमटी.
आम्ही दोनच ताटं घेतल्यात पलोणी, आम्ही भाकरीत आम्हाला, त्यामुळं ते आपल्या दोघाला, ते त्या दोघाला. भाकरीचं काढा की आपलं.
हे ह्याच्यात कुठं काढते?
शेंगदाणे चटणी नाही.
शेंगदाणे चटणी आणली का? त्याला काय होतं, लेकरांनी एवढं पाट उठून भाकरी केल्या तर.
नाही नाही.
आमच्या पलोणी उठून भाकरी केल्यात लवकर.
ही हे बाई गावरान.
त्याला काय होतंय मग?
हे हाळी मग.
असू दे की, खाल्ल्यात ह्यातल्या भाकरी.
5:15 वाजता केल्या ताई भाकरी मी.
मग.
स्वप्नात. हे बाई अशी बाई कुस करून भाकरी घातली शिपी आमटीची.
आज काय जास्त.
शिपी आमटीचं ताट आणि हे का काय म्हणजे कांद्याचं ताट.
हा, आमच्या पलोणी सकाळी पहाटे 5 वाजता उठून भाकरी केल्या शिपे आमटी खायला.
कोलवंटी आली.
मिठाचं द्यावं.
आणि
ही अशी शिपी आमटी ना, अशी भाकरी बरं अशी चुरून खायची हो का अशी.
ही दोन्ही बहिणी बहिणी तर
जावा जावा आहेत आम्ही.
जावा जावा जावा.
बहिणी बहिणी नाही जावा.
आणि मग तिकडं आम्ही बसलो अलीकडं.
शेंगदाणे.
अशी शिपी आमटी कुस करून खायची.
कशी?
बाजरीची भाकर, शिपी आमटी.
कुठं चपाती खाताय तुम्ही तरी? भाकरीच खाताय की.
हम्म.